Sanej Ayurvedic food supplement and medicine.
प्रेमसंबंधाच्या संशयावरुन शिक्षकानं तरुणाचा केला खून, हिंजवडी पोलिसांनी आरोपींना केले जेरबंद. पत्नीबरोबरचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बिहारमधील एका शिक्षकानं पुण्यात येऊन पत्नीच्या प्रियकराचा गळा चिरून खून केला. त्यानंतर बिहारला पळून जात असताना मानपाडा इथं हिंजवडी पोलिसांनी दोघांना पकडले. काही तासातच अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजीव कुमार हा बिहारमध्ये शिक्षक आहे. राजीव कुमार आणि त्याच्या पत्नीचं घटस्फोटासाठी कोर्टात केस सुरू आहे. या सर्व तणावातून जात असताना पत्नीचं बॉयफ्रेंडसोबत व्हायरल झालेल्या फोटोमुळं राजीव कुमारने प्रवीण कुमार महतोची हत्या केली आहे. पुण्यातील बावधानमध्ये पत्नीच्या बॉयफ्रेंडची पतीनं हत्या केल्याची घटना समोर आली आहे.
बावधन अ, या ठिकाणी एका नर्सरीमध्ये अ, नर्सरी चालकाचा अ, जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली, त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक अ, बिहारकडचे बरेच नातेवाईक, मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर अ, साधारण एक दोन तासानंतर अ, सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि ए पी आय महाले यांची टीम त्या ठिकाणी अ, काम करून अ, आरोपीचा ठाव ठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर अ, आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच हिंजवडी पोलीस आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.